सोलापूर नवरात्रोत्सव शांतता कमिटीत आवाहन. सोलापूर शहरातील सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळांनी नवरात्रीचा उत्सव साजरा करताना मूर्तीस धोका होणार नाही याची काळजी घ्यावी. देखावे व चित्र आक्षेपार्ह नसावेत. उत्सवाचे पावित्र्य राखावे. मंडळांकडून आरोग्यविषयक व सामाजिक संदेश असलेल्या जाहिरातीला पसंती द्यावी. उत्सव काळात इतर धर्मियांच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्यावी, असे आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले. नवरात्रोत्सवानिमित्त पोलीस आयुक्तालयात आयोजित करण्यात आलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत पोलीस आयुक्त बोलत होते. यावेळी पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सुधीर खिराडकर, महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे, सारिका अकुलवार, कार्यकारी अभियंता आशिष मेहता आदी मान्यवर उपस्थित होते. तीन ते बारा ऑक्टोबर दरम्यान शहरात नवरात्रोत्सव होणार आहे. बारा ऑक्टोबर रोजी शहरातून मिरवणुका निघणार आहेत. मिरवणुकांमध्ये ध्वनी प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्यावी. महावितरणकडून अधिकृत वीज जोडणी करून घ्यावी. मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या वाहनांची आर टी ओकडून तपासणी करावी व मोठ्या व लांब कंटेनरचा वापर करू नये. मिरवणुकीत मोटारसायकलवर ट्रिपल सीट फिरू नये. सायलेन्सरच्या पुंगळ्या काढून वाहने चालवू नये. हुल्लडबाजी करू नये, अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. यावेळी शांतता कमिटीचे सदस्य व सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.